नाशिक लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला सोमवारी सकाळी सुरुवात झाली होती. सकाळपासूनच शहरासह तालुकाभरात मतदान करण्यासाठी मतदारांच्या रांगा दिसून आल्या. मतदार हे स्वयंस्फूर्तीने मतदान करताना दिसून आले. पहिल्यांदा मतदान करणाऱ्या तरुणांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. उन्हाचा तडाखा अधिक असल्याने सकाळीच अनेक मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान करण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांकडे असलेला मोबाईल मतदान केंद्रात घेऊन जाण्यास पोलिसांनी मज्जाव केल्याने अनेक मतदारांनी याबाबत नाराजी व्यक्त केली. तर काही मतदारांनी मोबाईल आतमध्ये घेऊन दिला नसल्याने मतदान न करताच माघारी फिरणे पसंत केले. मोबाईल कोणाकडे द्यावा असा प्रश्न उपस्थित करत अनेक मतदारांनी मतदान न करताच घरी जाणे पसंत केले. विशेष म्हणजे प्रत्येक मतदान केंद्रावर ठेवण्यात आलेले पोलीस हे परराज्यातील असल्याने ते कोणालाही आतमध्ये सोडत नव्हते. याचा फटका राजकीय पुढाऱ्यांना नक्की बसला. सकाळी मतदान सुरू झाल्यानंतर काही तुरळक ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद पडले होते. यामुळे काही काळ गोंधळ निर्माण झाला. मात्र मतदान केंद्रावर असलेल्या अधिकाऱ्यांनी ते मशीन बदलून त्या ठिकाणी तात्काळ नवीन मशीन बसवले. यानंतर मतदान पुन्हा चालू झाले. प्रत्येक वेळी मतदान होताना अनेकांची नावे गायब होत असल्याचे प्रकार यंदाच्या निवडणुकीमध्ये दिसून आले.
येईल येईल, संध्याकाळपर्यंत येईल.
काही मतदारांची नावे गायब झालेली होती, तर काही मतदारांना त्यांच्या मूळ ठिकाणी नावे नसल्याने लांबचा पल्ला गाठून मतदान करावे लागले.
काढू एवढं पळालं एखादं.
यामुळे मतदारांनी नाराजी व्यक्त केली.